मनपा शाळा नंबर 2 महापालिकेने पाडू नये, माजी विद्यार्थी शाळा बचाव कृती समितीची मागणी. सांगली गावभाग येथील श्री संत मामा महाराज केळकर विद्यामंदिर तथा मनपा शाळा नंबर 2 ही इमारत धोकादायक इमारत आहे असा अहवाल तयार करून ती इमारत पाडण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. शाळेची पूर्ण तपासणी न करता शाळेची इमारत धोकादायक असल्याचा अहवाल तयार करण्यात आला असल्याचा प्रकार समोर आला आहे. शाळेचे माजी विद्यार्थी यांनी शाळा बचाव कृती समितीच्या वतीने ही इमारत न पाडता त्याची डागडुजी करून ती इमारत पूर्ववत करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. शाळा बचाव कृती समितीच्या वतीने सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. आमच्या मागणीचा विचार न केल्यास आंदोलन करू असा इशारा देखील शाळा बचाव कृती समितीच्या वतीने देण्यात आला आहे.
मी जगन्नाथ बाळकृष्ण वेलणकर, 1950 ते 1957, इयत्ता पहिली ते सातवी, मराठी मुलांची शाळा नंबर 2, आता मामा महाराज केळकरकर विद्या मंदिर सांगली या शाळेत शिकलो आणि त्या शाळेत पूर्ण माझा पाया पक्का झाल्यामुळं मी जीवनात यशस्वी झालो. मी BA honours, B.Ed, FY BSc असं शिकलेलं आहे आणि स्वतः कष्ट करून, नोकरी करून शिक्षण पूर्ण केलेलं आहे. तेव्हा अशा तऱ्हेचं हे वळण आमच्या शाळेनं मला लावलेलं आहे. ही संस्थान काळातली इमारत आहे. आयर्विन पूल वगैरे बांधले अशा पद्धतीनं ती बांधलेली आहे आणि गिलावा वगैरे काही निसटलेला आहे वगैरे अशी स्थिती जरी दिसली तरी ही चुना आणि वाळू यांच्या मिश्रणात दगडात बांधलेली इमारत असल्यामुळं अत्यंत बळकट आहे. आता कौलं ही पाझरतातच, कारण की मातीची बांधलेली कौलं आहे आणि त्यामुळं लाकडावर गळून ती लाकडं वगैरे कुजली, हॉलमध्ये गळतं, अशा तऱ्हेची आजची परिस्थिती जरी असली तरी हे वरची लाकडं जी आहेत तीसुद्धा अजून मजबूत आहेत. त्याच्यावर पत्रा टाकला आणि बांधलं, नंतर गिलावे बारीक सारीक जिथं निघालेले आहेत तिथं केले तर अजूनही 100 वर्ष या इमारतीला काहीही होणार नाही अशी आम्हाला खात्री आहे. आणि वडिलोपार्जित आणि गावभागातल्या सगळ्या मुलांची ही विद्या देणारी अशी सरस्वती असल्यामुळं तिचं जतन करणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. आमच्या वडिलांच्या वेळची ही शाळा आहे, यापेक्षा आम्हाला त्यात जास्त काय प्रेम असणार हे तुम्ही लक्षात घ्या.
मी रविकांत माधवराव जोशी, शाळा नंबर 2चा माजी विद्यार्थी.
गेले ही इमारत 102 वर्षापूर्वीची इमारत आहे. ऐतिहासिक वास्तू म्हणायला काही हरकत नाही. पण या ठिकाणी काही लोकांनी की ही इमारत धोकादायक आहे असं म्हणून सांगितलेलं आहे. पण ही कोणत्या मार्गाने धोकादायक आहे हे आम्हाला समजत नाही, कारण या बिल्डिंगला लोड बेरिंग आहे. आम्ही जवळजवळ एक 7 ते 8 इंजिनियरांना विचारलं की बाबा ही इमारत धोकादायक आहे का, तर ते म्हणले लोड बेरिंग असल्याकारणानं कमीत कमी 150 वर्ष इमारतीला काही होत नाही. पण आयुक्तांनी या ठिकाणी पाहणी त्यांची माणसं पाठवून पाहणी केली आणि ही इमारत धोकादायक आहे असे सांगितले. पण या ठिकाणचे काही काही भाग आहेत ते पाण्याच्या पुरात बुडल्याने धोकादायक झालेले आहेत, पण ते डागडुजी केल्यानंतर व्यवस्थित होतात. पण ते पूर्णच बिल्डिंग धोकादायक आहे हे त्यांनी सादर केलेलं आहे आणि तसे फोटो देखील काढलेले आहेत. ज्या ठिकाणचे चांगले फोटो आहेत ते त्यांनी दाखवलेले नाहीत, पण ज्या ठिकाणी पडझड झालेली आहे आणि ज्या ठिकाणचे कौले फुटलेले आहेत ते दाखवलेलं आहे. त्या ट्रान्सफरजवळची जे भिंत आहे त्याची डागडुजी आणि ज्या ज्या ठिकाणी बाबा गिलावा निघाला आहे त्या ठिकाणची डागडुजी, वरचे कौलं काढून त्या ठिकाणी पत्रे बसवले तर इमारत चांगली होऊ शकते. आणि हे करून शाळा सुस्थितीत आणून लवकरात लवकर आमच्या म्हणजे माजी विद्यार्थ्यांच्या किंवा स्वतःच्या ताब्यात असेल तर चालेल, पण ती 2 नंबर शाळा पुन्हा चालू करावी अशी आमची माजी विद्यार्थ्यांची मागणी आहे. समजा त्या त्या पद्धतीनं होत नसेल तर पालकमंत्र्यांनी सांगितलेल्याप्रमाणे ही शाळा डागडुजी करून ऐतिहासिक वास्तू म्हणून त्यांनी जतन करावी आणि ज्या पश्चिमेच्या बाजूला जी जागा मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आम्हाला 4 खोल्या काढून त्या ठिकाणी 2 नंबर शाळा पूर्ववत चालू करावी ही अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी विनायक बंडू सुतार, शाळा नंबर 2चा माजी विद्यार्थी, सन 80 ते 87 या सालचा. ही शाळा आमच्यासाठी खास आहे, कारण का
आवाज आवाज.
आवाज. ही शाळा आमच्यासाठी खास आहे का ह्या शाळेतनं बऱ्यापैकी मोठमोठे इंजिनियर, महापौर, नगरसेवक हे शाळेत शिकून गेलेले आहेत. आमचे शिक्षकसुद्धा ह्या शाळेतले आहेत. आम्ही स्वतः ह्या शाळेत शिकलेलो आहे. ही शाळा 102 वर्ष जुनी आहे. ते लोड बेरिंगवर घेतलेली शाळा आहे. त्यावेळी बांधलेली, त्यावेळी चांगलं स्ट्रक्चर आहे. अजूनसुद्धा 2 वेळा पूर येऊन गेलाच तरी शाळेचं स्ट्रक्चर अजून भक्कम आहे, भिंती चांगल्या आहेत, लाकूड आणि दारंसुद्धा अगदी सागवानी असल्यामुळं भक्कम आहे. फक्त काही थोड्या दिवसापूर्वी लक्ष न दिलं गेल्यामुळं काही थोड्या ठिकाणी पडझड आणि हे झालेली आहे. ती जर व्यवस्थित करून घेतली तर परत शाळा चालू व्हायला काय अडचण नाही. आणि भिंत चांगले अगदी व्यवस्थित भक्कम इमारत आहे. फक्त किरकोळ डागडुजी करून ही चालू होईल असं आमचं मत आहे माजी विद्यार्थ्यांचं. तरी प्रशासनाने याचा परत एकदा फेरविचार करावा की याच्यासाठी काय करता येईल ते.